नगर शहरात असलेली दहशत संपवण्याचं काम आमदार अरुण जगताप यांनी केलं असून ग्रामीण भागातील जनतेसाठी ते नगरमध्ये भक्कम आधार आहेत, अशी भूमिका राष्ट्रवादीचे नगर तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट उद्धवराव दुसुंगे यांनी मांडली आहे. नगर तालुक्यात दोन्ही काँग्रेस आमदार संग्राम जगताप यांच्या पाठीशी असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही एक दिलाने काम करणार आहे. काँग्रेस पक्षाचे नगर तालुक्याचे अध्यक्ष संपतराव म्हस्के यांनी यापूर्वी ही भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यांचा काँग्रेसचा आणि राष्ट्रवादीचा एकत्रित मेळावा दिनांक दोन चार दोन हजार एकोणीस रोजी नगर येथे आयोजित करण्यात आलेला आहे. आणि कोणी एखादा कार्यकर्ता जरी पक्ष सोडून काँग्रेसचा गेला असेल तरी काँग्रेसचे मतदार मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्याच उमेदवार उमेदवाराबरोबर आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार संग्राम भैया जगताप त्यांच्यावर विरोधी पक्षाचे काही नेते आरोप करतात दहशतीच्या मुद्द्यावर, परंतु मी गेली पंचेचाळीस वर्षापासून नगर शहरात राहतो. नगर शहरात जे दहशत निर्माण करणारे जे लोक होते, गुंड होते, त्यांचा बंदोबस्त खरं म्हणजे अरुण जगताप यांनी केलेला आहे आणि त्या वेळेपासून नगर शहर हे शांत झाले. कारण मी कॉलेजला असताना या ठिकाणी ग्रामीण भागातल्या लोकांना शहरातले गुंड लोक अत्यंत त्रास द्यायचे, पैसे लुबाडायचे, परंतु ही घटना जर अरुण जगतापांना समजली तर अरुण जगतापांनी त्या गुंडांचा बऱ्याच वेळेस बंदोबस्त केलेला आहे आणि त्यामुळं ग्रामीण भागातली जी जनता नगर शहरात येते ती अत्यंत सुरक्षित आहे. या ठिकाणी प्रचारा प्रचार नगर तालुक्यात फार व्यवस्थित चालू आहे आणि नगर तालुके तालुका हा खऱ्या अर्थाने संवेदनशील तालुका आहे. या ठिकाणी बाहेरच्या उमेदवाराला नगर तालुक्यातील नगर दक्षिणेतील जनता निश्चितपणे बाहेर काढून देईल. या ठिकाणी नगर तालुक्याच्या वतीने मी राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून सांगतोय, पन्नास ते साठ हजार मताधिक्य नगर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवार राहणार आहे आणि मोठ्या फरकाने दोन लाख ते अडीच लाख या मताधिक्याने राष्ट्रवादीचे उमेदवार संग्राम भैया जगताप हे निवडून येतील याची मला निश्चित शाश्वती आहे.